नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. माजी नगरसेवक आणि आंदेकर टोळीतील प्रमुख वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणात महत्वाची भूमिका बजावणारा आणि आरोपींना हत्यारे पुरवणाऱ्यास पोलिसांनी अटक केली आहे. संगम वाघमारे असं अटक केलेल्याचं नाव आहे. त्याला अकरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत पंधरा पुरुषांसह एक महिलेला अटक केली आहे. तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलंय. समर्थ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या या गुन्ह्याच्या तपासादरम्यान गुन्हे शाखेचे युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रताप मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव मोकाशी यांनी या गुन्ह्यामध्ये संगम वाघमारे याचा सहभाग असल्याचं निष्पन्न केलं. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यात त्यानं वनराज आंदेकर याला मारण्यासाठी वापरलेल्या पिस्टल हे आरोपी आकाश मस्के आणि अनिकेत दुधभाते यांच्यासह घेऊन आल्याचं सांगितलं. संगम वाघमारे याची हत्यारे आणणं आणि पुरवण्यात महत्वाची भूमिका बजावल्यानं त्याला अटक करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.